हाय फ्रेंड, माझं नाव सुगंधा आहे. माझं वय 40 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 20 वर्षे होऊन गेली आहेत. माझा नवरा मनोहर माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे. आम्हाला 2 मुले आहेत. ते शिक्षणासाठी पुण्यामध्ये आहेत. मी या वयात देखील खूपच सुंदर दिसत होते. माझ्या मैत्रिणीही मला सतत असं म्हणायच्या. या वयात देखील माझा उत्साह कायम तसाच होता. पण माझ्या नवऱ्याचा उत्साह दिवसेंदिवस कमी होत चालला होता. यामुळे मी नाराज होत होते, कारण ते सुख मला कमी मिळत होतं. यामुळे घरामध्ये माझी सतत चिडचिड होत असे आणि ती वाढत चालली होती. माझ्या नवऱ्याला याविषयी मी सतत म्हणायचे, पण तो त्याकडे दुर्लक्ष करायचा, कारण त्याचं ते कामासाठी नीट होत नव्हतं. मी त्याला त्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या खाण्याचाही सल्ला दिला, पण तरीही त्याचं काही ते नीट होत नव्हतं. मला सतत वाटायचं की आपल्या नवऱ्याने आपलं या वयात देखील समाधान करावं, पण तसं होत नव्हतं. यामुळे माझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती. एकदा माझा नवरा बाहेरगावी गेला होता आणि त्याने त्याच्या लहान भावाला माझ्याकडे पाठवले होते. माझा दीर माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान होता. त्याचं लग्न जमत नव्हतं. यामुळे लग्नासाठी तो खूपच आतुरलेला होता. तो दिसायला सडपातळ व गोरापान होता. तो 2 दिवस माझ्याकडे थांबणार होता. एकटा तरुण दीर घरात असल्यामुळे मला वाटायचं त्याच्याकडूनच आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी, म्हणजे त्यालाही ते समाधान मिळेल, असा विचार माझ्या मनात येत होता. पण त्याच्याशी एवढं जवळ जाणं सोपं नव्हतं, कठीण होतं, कारण तो खूपच रागीट स्वभावाचा होता. एकदा त्याच्यासाठी चहा देण्यासाठी मी त्याच्याजवळ आले आणि अगदी त्याच्या शेजारी येऊन बसले. मी बसले की लगेच तो पलीकडे सरकला आणि मला म्हणाला, वहिनी तुम्ही तिकडे बसा की. मी म्हणाले, हो हो, मला माझ्या नवऱ्याची सवय आहे म्हणून मी इथं बसले आहे. असं म्हणून मी समोरच्या सोफ्यावर जाऊन बसले. त्याने माझ्याकडे पाहावे म्हणून मी चांगलंच मेकअप केला होता. पिकलेले केस काळे केले होते आणि फिटिंगचं गाऊन घालून त्याच्यासमोर बसले होते. माझी फिगर पाहून तो न पाहिल्यासारखं करायचा, कारण त्यालाही एकदम ती गोष्ट म्हणता येत नव्हती. मी समोर बसल्यावर मुद्दाम त्याच्याकडे एकटक पाहू लागले आणि मग तोही माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसू लागला. तो माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, वहिनी माझं लग्न कधी होईल? मला वय झाल्यामुळं कोणीही मुलगी देत नाही, शिवाय मी नोकरीलाही नाही, यामुळे मला चिंता वाटत आहे.
मी त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाले, हे बघ सुमित, तू एखाद्या नोकरीला लागला की तुला लगेच बायको नक्की मिळेल. मला माहीत आहे या वयात तुला नेमकं काय हवं आहे ते. तो म्हणाला, मलाही तुमच्यासारखी सुंदर बायको हवी होती, म्हणजे मी खूप सुख घेतलं असतं. त्याला नेमकं काय म्हणायचं आहे हे माझ्या लक्षात आल्यामुळे मी माझा गाऊन थोडा वर केला. मग तो माझे गोरे पाय पाहू लागला आणि नकळत त्याचा हात त्याच्या पोपटाकडे गेला. मी म्हणाले, सुमित, तुझ्या भावाचं वय झाल्यामुळं तो मला पाहिजे ते सुख देत नाही, यामुळे तू माझी इच्छा पूर्ण कर. मी असं म्हटल्यावर तो फारच आनंदी झाला आणि बेडकडे गेला. मी हळूच त्याच्या मागे गेले तेव्हा त्याने बेडवरील गोधडी काढली आणि खाली टाकली. मी म्हणाले, अरे, एवढा मोठा बेड असताना तू गोधडी का टाकलीस? तो म्हणाला, खालीच जास्त मजा येईल. तो असं म्हटल्यावर मी ओळखून घेतलं त्याला आता काय हवं आहे ते. बेडपेक्षा त्याला गोधडी फारच आवडली होती. यामुळे त्याने मला त्या गोधडीत बोलवले आणि मला आडवे करून हळूहळू त्या कामाला त्याने सुरुवात केली. माझी इच्छा नवऱ्याकडून पूर्ण होत नव्हती, त्यामुळे मी धीराकडून 2 दिवस मजा मारून घेणार होते. माझ्या नवऱ्यापेक्षाही त्याचं थोडं टणक होतं. यामुळे मला सुरुवातीला या वयात देखील खूपच त्रास झाला, पण त्या सुखासाठी मी तो त्रास सहन करत होते आणि तो चांगलीच मजा घेत होता. 2 दिवस तो बाहेर गेलाच नाही. त्याला आठवण झाली की तो मला बोलवायचा आणि गोधडीत त्याची इच्छा पूर्ण करून घ्यायचा. 2 दिवस त्याने चांगलीच मजा केली होती आणि आता माझा नवरा येणार होता. तेव्हा मी त्याला म्हणाले, हे बघ सुमित, तुझा भाऊ बाहेर गेला की तू आवर्जून माझ्याकडे येत जा आणि तुझी इच्छा पूर्ण करून घेत जा. माझंही समाधान होईल आणि तुझी इच्छा पूर्ण.